किचन टिप्स ट्रिक एक. भेंडीची भाजी तयार झाल्यावर गॅसवरून खाली उतरल्यावर त्यात अर्धा लिंबू पिळावं, यामुळे भाजीची चव छान लागते. दोन. कढीमध्ये बेसनच्या जागी चण्याची डाळ भिजवून बारीक करून टाकावी, त्यामुळे कढी चविष्ट बनेल. तीन. पत्ताकोबीची भाजी शिजल्यानंतर त्यात जाडसर दाण्याचा कूट घालावा, त्यामुळे भाजीची चव चांगली लागते. चार. अग्नीचा आरोग्य, यश आणि समृद्धीवर परिणाम होत असतो. यासाठी किचन नेहमी आग्नेय दिशेला असावं. मुंबईसारख्या लहान जागेतील घरात वास्तुशास्त्राचे नियम पाळणे अगदी कठीण आहे, मात्र त्यावर योग्य ते उपाय केल्यास वास्तुदोष कमी होतो. पाच. स्वयंपाकघरात अग्नी आणि पाणी एकत्र ठेवू नये. याचा वाईट परिणाम त्या घरातील स्त्रीच्या मानसिक स्थितीवर होतो. सहा. स्वयंपाकघर कधीच नैऋत्य दिशेला नसावे. असे केल्यास गृहकलश निर्माण होतात. सात. घरात शौचालयावर अथवा खाली स्वयंपाकघर नसावे. आठ. बेडरूमच्या वर अथवा खाली स्वयंपाकघर असू नये. नऊ. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर शेगडी नसावी. दहा. स्वयंपाकघराच्या भिंतींना काळा रंग कधीच देऊ नये. अकरा. किचन सिंक ईशान्य अथवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. बारा. वास्तुदोष कमी करण्यासाठी किचनमध्ये लाल रंगाचा क्रिस्टल लावावा. तेरा. रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करावे. शेगडी, पाण्याची भांडे याची पूजा करावी आणि तिथे दिवा लावावा. चौदा. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये डायनिंग टेबल नसावा. जर ठेवायचा असेल तर उत्तर पश्चिम अथवा पश्चिम दिशेला ठेवावा. पंधरा. किचनचा ओटा काळ्या ग्रॅनाईटपासून बनवू नये. हिरवा अथवा इतर रंगाचा असावा. सोळा. घरातील धान्य नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. सतरा. किचनच्या मध्यभागी शेगडी कधीच ठेवू नये. अठरा. आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. एकोणीस. चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर त्या गंज पकडून त्या खराब होतात. वीस. किचनमध्ये दुर्गंध येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात जाडे मीठ टाका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागली सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.